आता माय गं, कसलं
इकडं कसं चाललंय नेहमीच्या गप्पा? कसं वाटतंय बंधुराय आल्यानंतर?
लय लय भारी, लय भारी. माझं अर्ध दुखणं पळून गेलं.
हो का? म्हणजे आता तुम्ही नीट झाले म्हणायचं अर्धे पन्नास टक्के.
झालं झालं खरं.
तिन्ही वरती आहेत, बसल्यात गप्पा मारत. भाऊ भाऊ तिकडे बसल्यात, आम्ही जावा जावा इथं आहोत किचन मध्ये. तर आता आवरतात आणि थोड्या वेळाने कंटिन्यू करेन. जर आंबया पहिल्यांदा आलं मला आश्चर्य वाटेल.
मग किती काय तर भाऊ आहेत.
राहवलं नाही त्यांना, ऑपरेशन झालं म्हणून. आता आला, आता जाऊच देणार नाही, आता बसायचं इथंच. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गावाकडनं पहिल्यांदा जाऊबाई आणि थोरले दीर येत आहेत, त्यासोबतच आई पण येत आहेत, कारण यांचं ऑपरेशन झाल्यामुळे सगळेच बघायला येत आहेत. तर चला मी पटकन जाऊन घेऊन येते त्यांना, कारण ॲटोवाला म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन पाठवलेलं आहे, पण तरीही तेवढं सगळं डिटेल सांगितलं तर मी जाऊन घेऊन येते. कोण आलेले बाबा? पिल्लू आले, पिल्लू आणि पिल्लाची बाबा आणि पोरी का आणलं नाही तो?
कुठं आला रे? हा नाही, आम्ही जाऊन आला, तुम्ही जावा म्हणले.
चला बघा की आता कसं राहते मी ते, सगळ्यात शेवटच. थांबा थांबा थांबा, तुकडा उभा.
हम्म. पिल्लू, थंडी लागली,
इकडं
गारवा आला.
एका जंगलात येऊन राहिले एवढे.
पिल्लू, आणि दीदीला का आणलं नाही रे? दीदीला का आणलं नाही? हा होय, प्राची दीदीला तर आण. या या या.
का काय रे बाबा, आता माय गं, कसलं.
या, लय गारवा लागला असेल.
तुम्ही टोपी घाला का नाही भया?
हा? नाही
आता काय
हा घाल ते हे होईल का?
नाही, पाया पड.
अरे राहू द्या, राहू द्या. अहो, तुम्ही पेशंट आणि बसा तुम्ही.
हो, बस.
आता काढलंय त्यांनी.
गपचूप.
श्री, गुड मॉर्निंग श्री. बघा कोण आलंय.
आहा,
हे बघ इकडं, बघ कोण आलंय.
झोपच जाय ना.
झोप जात नाही लवकर, उठत नसतंय.
कोण कोण आलंय रे? का पोळा आले? हे बघ काका काकी आजी आली आहे.
एक तर राहायचं ते नाही गो माय, आता मी बैठले खाली तर येत आहे.
आणि कसलं आहे राहायचं बघितलं का?
हा एकदम आणि लास्ट घर
लय बेकारी आहे.
उठ उठ.
आहे.
अगी बाई, अहो.
धप्प करणारी शौर्य
जा पळ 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 पळ. ये की रे.
आम्ही.
हाताला त्याच्याकडे पळायचे बर का.
असल्यावर येतच आहे का नाही?
हो.
भावाला भाऊ, जावाला जाऊ, कवा ना कवा.
कोण आले?
अरे बापले,
शौर्य.
बडे भैया, छोटे भैया.
छोटे भैया. श्री दोघं पण एकमेकांकडे पाहत होते, हसत होते आणि सुरुवात म्हणजे पहिलं इनिशिएटिव्ह कोण घेणार असं दोघांमध्ये चाललेलं. पाया पडा काकाच्या वगैरे पाया पडायचं असतं.
उठा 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 लवकर.
चला हा, जय जय करा. शहाणं बाळ आहे की, जय करा, कर जय.
जय करायचं.
झोपेतून उठल्या राहू द्या.
हा, इकडे अंकलला जय करा. कर कर जय कर.
हा शहाणा मुलगा.
हा, शाबास, व्हेरी गुड. लाज आहे.
लाज लागली, रोड झाले रे.
खराब झालं.
माग ताप लई होती त्याला.
हं. अरे अचानक सगळं मला का म्हणजे शनिवारी सुट्टी असते शाळेला, मग ते शाळेत जाते ती सारखं त्याच्यानं शनिवारी जाऊ म्हणले.
होय. हा हा.
मग मी चांगला आराम बसल ते तिथल्या तिथं काम ठेवून आणि पाच वाजता फोन केला त्याने, बुकिंग केला आणि निघा. बघ ऐकते इथे का. हा आता चालू पप्पा घरी. हा पोचलो पाणी. आताच जातो एक पाच मिनिट. हम्म, हम्म. उठला का सुटू? गेला का पेशंटला? ते तुम्ही बोलल्या
थोरल्या जाऊबाई मदत करायला मला लय भारी वाटून राहिलं. आणि ना आमचा एज ग्रुप जवळपास सेमच आहे, फक्त त्यांचं लवकर लग्न झालं आहे ना.
हा, एक एक वर्ष.
हा, थोडाच गॅप आहे आमच्या दोघींमध्ये, असं काही जास्त नाही. त्यामुळे आणि आज ड्रेस घातलाय त्यामुळे बघा आता थोडा आणि आई वरती आहेत, इनी इनी वरती आहेत, बसल्यात गप्पा मारत. भाऊ भाऊ तिकडे बसलेत, आम्ही जावा जावा इथं आहोत किचनमध्ये. तर आता आवरतात आणि थोड्या वेळाने कंटिन्यू करेन. जर आंबया पहिल्यांदा आलं मला आश्चर्य वाटेल.
मग किती केलं तर भाऊ आहेत.
राहवलं नाही त्यांना, ऑपरेशन झालं म्हणून सो वेळ काढला त्यांनी. आता इकडे दाखवते कशा गप्पा मारत बसलेत ते. एक मिनिट.
कारण ते रामेगावचं तिथलं
कसं वाटतंय बंधुराय आल्यानंतर?
लय लय भारी, लय भारी. माझं अर्ध दुखणं पळून गेलं.
हो का? म्हणजे आता तुम्ही नीट झाले म्हणायचं अर्धे पन्नास टक्के.
झालं झालं खरंच.
पण अरे बापरे, गाठ काढायच्या अगोदर मग रामभाईंना बोलवलं असतं तर बरं झालं असतं ना.
आणि
पन्नास टक्के.
नाही मला ज्या वेळेस आज झालं ना, म्हणजे गाठ होती त्यावेळेस त्यानं मला दोन चार वेळा फोन केलेला, कधी
नाही मी बोल.
हा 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 हा
काढणार आहेस, कधी काढून घे, काढून घे. अण्णाचं झालं ना तसं त्यावेळेस पण म्हणला ती गाठ तिथे काढून घे.
हा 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 हो.
त्यानं येतो विचार मध्ये, पण अचानक आपल्याला तारीख दिली ना.
आपल्याला असं वाटतं की नात्यांमध्ये एकदा कटुता आली की पुन्हा ती नाती जवळ येतील की नाही, किंवा हे तर अगदी अशक्यच वाटत होतं. आणि ते म्हणतात ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी, तसाच काहीसा अनुभव आणि ती प्रचिती आज मी घेतेय खरं तर.
तरी वहिनीचे तीन चार वेळा फोन होते बरं का.
<laughs> I C U मध्ये होता
मला वर्षा परत सांगितली मी.
हा, नाही
तुम्ही?
नाही लय बरं तुम्ही म्हणून केला
आम्ही त्या दिवशीच.
हा.
बरं असं म्हणजे ना एकटंच जाऊन कोणच करणार बाबा.
धाडस.
मला पण वाटायला लागलं परत मी कोणाला सांगितलं. तिला होतं का नाही का असं वाटायला लागलं मला.
एकटीच की मला आधी काय नाही वाटलं, पण आयसीयू मध्ये होते का त्यांनी तेव्हा वाटायला.
तर
ते
आपले जवळ असलं का नाही दुखला तर बी काहीच वाटत नाही, म्हणजे
बोलत नाही. हा.
हम्म,
हा.
आहेत की सोबत असं वाटतंय.
आधार वाटतंय हो, एकाला दोघं दोघाला तिघ, फरकच पडतोय ना दवाखान्यात.
फरक पडते, लय फरक पडते.
ज्यावेळेस आयसीयू मध्ये गेलो ना त्यावेळेस वाटायला लागलं.
कसं चाललंय निनीच्या गप्पा दोघीच्या?
हा.
पाणी ठेवलंय तुम्हाला. झोपा की आई, रात्री झोप झाली नसली तर.
ही झोपायला झोपायचं होतं तिथं.
होय, स्लीपर ना आला.
हा हा आणि ती बी खाल्ली.
आता आता आला, आता जाऊच देणार नाही, आता बसायचं इथंच.
आता बारी बारी राहत जाऊ.
आता भरपूर क्वांटिटीमध्ये बनवायचं, त्यामुळे इकडे आता मी पोहे वगैरे बनवून घेते. ताईंनी मला बरीच मदत केली आहे कट करून वगैरे देणं. तर आता पटकन पोहे टाकते सगळ्यांच्या नाश्त्यासाठी. आणि ही ताईंच्या पद्धतीने पोहे आहेत बरं का, टोमॅटो घालून.
A few moments later.
ते इथं पोहे रेडी आहेत. चला आता नाश्ता सर्व करते. तर आता सगळ्यांनी ब्रश वगैरे केला आहे, तर गरमागरम नाश्ता मी वाढते, कारण कितीही नाही म्हटलं तरी सात ते आठ तासाचा प्रवास इझी होऊन जातो आणि त्यामुळे मग भूक लागलेली असणार. नाश्ता सगळ्यांना दिला आहे आणि आता जी काही फळं वगैरे आहेत तर ती मी सोलून देते यांनाही आणि रामभैयालाही, कारण रामभैयानी नॉनव्हेज सोडलं हे आजच आम्हाला माहिती झालं. खरं तर त्यांच्यासाठी एक वेगळा बेत करायचा असं ठरवलेलं, पण ते झालं असं की म्हणजे ते इकडे यायला म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडते म्हणतात ना, तशा प्रकारे त्यांनी नेमकं इकडे यायच्या एक पंधरा दिवस अगोदरच नॉनव्हेज सोडलंय म्हणतात. त्यामुळे मग यांच्यासाठी daily दोन अंडे देत असते मी त्यांना, तर ते उकडवून घेतलेत. आणि
जरांगे पाटील तिथं आलते आपल्याला क्लिअर आलते वाटते.
हो हो केदारला पाटील आलते की
कोण
हो.
पाटील बी आलते. तू का खाणार आहेस? तू काय खाणार आहेस?
ते बटाटे कट करायला त्या म्हणल्या की मी उकडवायला टाकत होते, उकडवायची गरज नाही, असंच बनवायचंय म्हणून.
नाही, कधी ते उकडायचं सोलायचं.
चांगली होती का पण तशी?
हा, छान होते हे पण. मी तर लवकर होते म्हणून अं, लेकराला डब्यासाठी हेच करते.
होय. आणि बटाटा जर आवडीने खात्यात लेकरं.
हा, खाते.
आल्यापासून चालतं त्यांचं, हे चिरते चिरते बनते.
आहे. पटकनी होते, दोघी दोघी करल्याला का नाही एकट्याला लोड, मग ते बसायला बी भेटत नाही ना, बोलता पण येत नाही.
तसं आहे.
पटकनी करू.
आमचा नाश्ता आता झालाय. नाश्त्याचे भांडे म्हणलं तेवढे हे करून घ्यावे, कारण परत काय होते माहिती का, म्हणजे भांडे खायला राहत नाही वाढायला दुपारच्या जेवणाला.
त्याचं फॉर्म भरावं म्हणतो ना.
महिना पण म्हणले होते वाटतं ना रामभाया फॉर्मचं, ते माडीचं पुण्यामध्ये का
हा, ते हा, पुण्यामध्ये.
आता ही कशी कशी बनवायची ही?
आपलं तर हे बनवलं ना.
रेग्युलरच उकडवून घेऊन जशी फोडणी घालतात तसं.
नाही, डायरेक्ट आता कांदा हे ते टाकून ते शिजायला घालायचं. आपण मोकळं करतो का नाही तशामध्येच करायचं.
हा, आणि ह्याच्यात पाणी नाही टाकायचं ना?
पाणी टाकायचं की थोडं व म्हणजे ना शिजण्यासाठी.
हा, शिजण्यासाठी ना. हा हा,
आणि आपल्याला थोडं भातासोबत बी खायचं म्हणलं तर थोडं शेंगाचं कूट असते, तिच्यानं भरून येते.
आमटी पण होत. हा हा
थोडं पाणी बी जास्त टाकलं तर काय नाही.
हा
तुमचं करू. रात्री अकरा साडे अकराला येऊन ऑनलाईन केले त्याला. हा झाले ते.
ते वरलं हे होते म्हणून अं, खाताना टरपल थोडं रस लागते की म्हणून ते काढून असं हे करायचं आणि ते उकडलं का नाही आपल्या सोलण्यात येते.
हा, वरची बाजू. हा बरोबर.
हे जरा थोडं बतई हे असणार हे झालं ते सवय हा, लहान बतई
अं, तुमच्या ह्या प्रॅक्टिसची तुमच्या सवयीची वेगळी आहे, हा. तुमच्या कार आहेत एकदम.
लय कार असं.
हम्म. श्री बाहेर गेले असते.
कुठे गेलतो दादा?
सिटीला घर बांधायचं म्हणल्यावर स्वतःची जागा आणि खाल्ला गाळा ओपन पेस ठेवावं लागते.
हा, पार्किंगला ठेवावं लागतं.
काही बी होईल, पार्किंग होईल, कार्यक्रम होईल, खेळणे होतील.
काय बरं, हो हो.
हा
उद्या चालून काढायची गरजच आहे.
हा, ती काय वाढणार आहे, फक्त स्लॅब आणि ती डोर कॉलम वाढणार आहे, पण जागा गरजेची आहे खाली.
मग आज हॉटेलमध्ये त्या ह्यांना सांगितलं करायला.
नाही नाही, बंदच आहे हॉटेल.
होय.
हा,
साईडनं.
आम्ही पहिल्यांदाच बंद आहे हॉटेल.
घर बांधण्यावरून डिस्कशन चाललेलं आहे भावाभावाचं. त्यानंतर इणी इणी चौघजणं बसलेले आहेत हॉलमध्ये आणि आमचं इकडे स्वयंपाकाचं प्रिपरेशन चालू आहे गप्पा मारत.
आता एक टमाटर म्हणजे ह्याला अर्ध त्याला अर्ध होते, एक अर्ध टमाटर.
बर. खरं तर असा योग क्वचितच येतो, कारण की आमचं लग्न झाल्यानंतर लगेचच आमचे दीर आणि जाऊबाई वेगळे राहिले, त्यामुळे मिळून स्वयंपाक करणं आणि ह्या गोष्टी खूप कमी वेळा घडलेल्या. आणि मला खूप वाटायचं की असं सगळ्यांनी मिळून असावं आणि एकत्र स्वयंपाक करावा, मग त्यानंतर गप्पा मारत बसावं. ह्या खूप साऱ्या गोष्टी माझ्या मनात ज्या राहून गेल्या होत्या त्या कुठल्या ना कुठल्या निमित्तानं पूर्ण होत आहेत. सो खरंच खूप भारी फिलिंग आहे. तुमची बहीण गावात आहे बरं आहे.
मला लय मदत आहे बरं माझ्या तायडीची. म्हणजे काही झालं तरी पटकन डोकं दुखलं तरी मला सण होणार झालं का नाही तिला ये म्हणणार आहे त्यात.
म्हणजे कधी पण अडचणीला. हा
आणि मेन गोष्ट पाठवत्यात घरचे.
हा नाही चांगले आहेत त्यांच्या पण घरचे सगळे, भाऊजी ते पण सगळे व्यवस्थित आहेत.
हम्म. आता तिने सोडायला आलते पाट ह्याला औषधामध्ये.
हा आम्हाला पण मागच्या वेळेस शौर्य आला नव्हता का सोबत?
हा म्हणलं आम्ही इथं ओळखलं त्यानं आणि आम्ही आंटी अंकल श्री आलतो इथं म्हणलं.
त्यांना जागीच होता, श्री झोपी गेला, त्यांना जागी होता. मी नंतर येतो म्हणला मम्मी पप्पा सोबत.
हा आई त्यांना किती वेळ होता तरी त्यांना जागीच होता येताना.
त्यावेळेस श्री जास्त दिवस राहिला होता, त्याच्यानंतर त्याला ती लळा लागल्यासारखं झालं होतं.
हम्म.
अण्णाचं कसं झालं होती
आता कमी झाले आता, म्हणजे ना असं ती हे दिल्या तर त्या काठी म्हणजे चलायला त्याने थोडं थोडं, पण तेवढं नाही बाई अजून नाही तेवढं लईच मोठं ऑपरेशन झालं की त्यांचं
चलायला, एवढा धडधाकट माणूस बाई आता पहिल्याच्या नाही. हम्म. त्यांनी किती सगळ्यांचे पाय बसवले सगळ्यांचे.
सगळ्याचे बाई. हम्म. ते पुण्य आहे म्हणून त्यांचं वाचलंय तेवढं तर, नाहीतर लय लाग लागल्यावर कुठलं हरणा ना धक्का म्हणजे त्याने सायकलीवर चालू होते आणि एकदमच मध्ये उसातून आल्यानंतर त्या सायकलीवरच हुडी टाकले त्याने, असं हुडी म्हणजे ना आदर पडल्यात ना उगं तिथल्या तिथे बी लवंडायला नाही त्यांना, असं आदर हुडी मारून पडले.
हा म्हणजे काय झालं तर हरणाने हे केलं तर? हा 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 हवेत उडून.
हा तसं झाले म्हणतात. नाही लई त्रास आहे अण्णांना मग सण केल्या तर
नाही धडधाकट होते अण्णा एकदम.
पण पुढ्यात नाही काय.
हा नाही मिरची बनवलेलंच नाही अशा दादा. आता ना ताई भाजी बनवतात, मी कणिक मळते आणि हे बटाटा आहे ना तर ते त्यांनी कच्चं चिरून घेतलंय. इकडं काय काय टाकलंय ते सांगा आता.
हा आपला मसाला, मीठ, मिरचू, हळद.
<laughs> आणि कांदा अगोदर फ्राय करून गेलाय कशा.
म्हणजे टमाटर पुन्हा टाकायचं म्हणजे ना हे होत नाही, कलर जास्त येते. अगोदर तेलात टाकलं का नाही टमाटर पुन्हा टाकायचं
हा हा का कच्चा बटाटा त्यात मीठ पण ह्याच्यातच टाकतात तेलात, म्हणजे सगळ्याला लागतंय ना.
सगळंच. हम्म.
आमचं घर पूर्ण भरल्यासारखं वाटायला इकडं गोंधळ गोंधळ <laughs> श्रीचा शौर्याचा, तरी पोरी आणल्या नाही त्यांनी.
आधी टमाटर टाकून घ्यायचं म्हणजे सगळं हे होतं.
तेलातच ना.
तेल.
तिचं कमी झालं नाही का होतंय ते पिंकूच?
कुणाचं? नाही हो अजून.
कसं की बाई.
नाही, ते ह्याला बी नेऊन आणले तिला अं, सोलापूरला का काय.
हा हा हा. डायरेक्ट त्यातच बटाटा घालायचं फोडणी.
हा, थोडं तेलात खालीवर केलं का नाही. तो आमटी करायला काय.
म्हणजे रस्सावाली बी करू शकतो आपण किंवा आटवून घट्ट मोकळी पण होते, दोन्ही पण पद्धत.
हा हा.
आज ब्रुणूला काय झालंय काय माहीत, सकाळपासून नुसतं भुंकायला चालू आहे. आम्ही काही बोलतोय ते पण क्लिअर येते की नाही मला तर डाऊटच आहे, त्यामुळे काही ठिकाणी म्यूट करून व्हॉइस ओव्हर केलाय मी. या इथे ताईंनी भाजी फोडणीला घातली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने करता कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. म्हणजे बटाटा उकडवून मी जसं घेते तसं की ताईच्या पद्धतीने बटाटा कच्चा ठेवून कट करून कोणत्या पद्धतीने. ताई म्हणतात हे पटकन होतं, जास्त वेळ जात नाही, बटाटा उकडवत घाला हे ते वेळ पण लागत नाही.
होते पटकन.
त्याच्यातच डिरेक्टली पाणी ओतायचं म्हणजे छान शिजतो.
थोडं पाणी गरम करून टाकायचं आणि त्याच्यात शेंगाचं कूट थोडं.
हां हां. आणि शेंगाचं कूट आमच्या इकडे कंपल्सरी सगळ्याच भाज्यांना असतं ना.
हा.
काही भागात म्हणजे शेंगाचं कूट वापरतच नाहीत. आता खाली कोकणात का नारळाचं ते हे वापरतात किस किस करून.
हा, केस करतात हा ते.
आपल्याकडं आमच्या इकडे शेंगा भरपूर असतात, त्यामुळे मग शेंगाचं कूट प्रत्येक भाजीत जवळपास असतं. तर भ्रूणूचा केवढा गोंधळ चाललाय बाहेर, आमचा आवाज येतोय का नाही काय माहित. आता याच्यात गरम पाणी करून टाकलं आणि झाकून ठेवलं की ही तयार होते भाजी.
हा.
कशी वाटली तुम्हाला आमच्या जाऊबाईच्या हातची भाजी? तर तयार झाल्यास मी दाखवते, मग नंतर आपण कंटिन्यू करू. रेडी झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. शेंगाचं कूट टाकतात त्या, शेवटी टाकायचं ना, चिटकतं नाही तर बुडाला.
हा, ते चिटकते हा. मग थोडं जास्तच करू का कसं करू?
गरम पाणी बघा की तुमच्या पातळ एक आहे की भाजी, वरण केली की आपण.
हा, मग असं करते, थोडं शिजण्यात आटतं ते पाणी.
हा, तेलात छान परतू दिलास, मस्त टेस्ट येते मग.
हा, मस्त होते, कलर पण येते.
हा, का टाकायचं म्हणलं लवकर शिजावं म्हणून.
पाणी नाही, थोडं थंड पाण्यानं चव वेगळीच येते आणि गरम पाण्यानं चव वेगळीच होते.
हा होय. <laughs> झाकायला देऊ?
आता ह्याच्यात थोडं झाकलं का नाही उंबल हा का म्हणजे पकडता.
टाका असं पालतं टाका. हा, <laughs> डन, भाजी रेडी झाली. आता बाकी थोडस राहिले.
शेंगाचं कूट
हा, शेवटी टाकायचं ना,
हम्म, लगेच थोडं गरम करू म्हणजे जास्त दुसरं हे होत नाही.
स्वयंपाक आवरलाय, आवरलाय म्हणजे थोडंसं चपात्या वगैरे बाकी आहेत, पण म्हटलं अगोदर सगळं आवरून घेऊ. आम्ही आवरतो कारण <laughs> अवतारातच आम्ही सकाळपासून पोरांचं वगैरे सगळं झालंय. तर फ्रेश झाल्यानंतर मग परत कंटिन्यू करेन. तर चला, हा ब्लॉग खूप मोठा होता त्यामुळं या नोटवर मी इथंच थांबवते. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.